वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे कारण का वाल्मिक कराडनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील त्याचा मृत्यू कसा झाला एक हुशार माणूस आहे सूर्यवंशी मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्या बाबतीत कुठल्याही गांभीर्याने निवेदन केलं नाही सूर्यवंशीच्या बाबतीत पोलिसांनी ज्या पद्धतीने मारलेत रस्त्यावर लोकांना त्याचे व्हिडिओज आहेत म्हणजे पोलिसांच्या अट्रॉसिटीज आणि पोलिसांना प्रोटेक्ट करण्याचं काम एक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलं पण तेरा बारा कोटी लोकांना जे अपेक्षित होतं तो न्याय देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं नाही आजही त्या मृत व्यक्तीवरती आणि सगळ्या परभणीकरांवरती जे न्यायप्रिय परभणीकर आहेत महाराष्ट्राची जनते यांच्यावर अन्याय झाला आणि खास करून उत्तम सूर्यवंशीला कुठल्याही प्रकारचा न्याय या सरकारने दिला नाही सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस म्हणजे मारलं कोणी तर हा प्रश्न उपस्थित झाला त्यांनी स्वतःने पाठीवर मारून घेतलं की काय मल्टिपल इंजरीज करायला काय पद्धत आहे उत्तर द्यायची आणि आम्हाला अध्यक्ष बोलूही देत नाही बीड मध्ये शेवटपर्यंत कळलं नाही की वाल्मिक कराड वगैरे गुन्हा काय येणार आहे तो तीनशे दोनचा आरोपी होणार आहे की नाही त्याला मको का लागणार आहे की नाही कुठल्याही प्रकारचा आम्हाला जॉईनच होऊ दिलं नाही डॉट म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम सरकार करत आहे का असं धनंजय मुंडे सरकारमध्ये आहेत तुम्ही कसली वाल्मिक कराडची चौकशी करता आम्ही कोणाबरोबर फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही तुमच्याबरोबर फोटो आहेत पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही आम्हाला आहे अजून त्याचे कोणाकोणाबरोबर फोटो आहे पण आम्हाला हेही माहिती आहे की त्यांचा आणि त्यांचा काहीही संबंध नाही पण तुम्हाला असं म्हणायचंय का धनंजय आणि त्याचा काही संबंध नाही आता स्पष्टच बोलतो महाराष्ट्राच्या समोर मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचंय का की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा काहीच संबंध नाही वाल्मिक कराड इज अ सिरियल किलर विकृत आहे तो सायकोपाथ आहे रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा वाल्मिकी कराड आहे हे एवढं सगळं बोलून देखील जर तुम्ही गुन्हेगारी वर्तुळाला समर्थन म्हणजे एकीकडे दाखवायचं मी न्यायालयीन चौकशी करतोय एसआयटी करतोय एसआयटीचा आधी काही धनंजय मुंडे समोर तोंड उघडेल काय मंत्रिमंडळातला आपला सहकारी येतो आम्ही कोणालाही सोडणार नाही तुम्ही वाल्मिकी कराडला मोकळं सोडून टाकलं त्याला सांगितलं काय आम्ही तीनशे दोनचा आरोपी करणार आहोत ज्या खडणीत ही हत्या झाली ती खडणी मागितलीच कराडनी जर वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी आणि स्वतः मंत्री मोदय ताठ माने येऊन जगाला सांगतायत की वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे हे आम्ही नाही सांगत ना टीव्ही वरती स्वतः धनंजय मुंडे येऊन सांगतायत महाराष्ट्राची आज फसवणूक झाली अपेक्षा होती की आपल्या पाच वर्षाचा रोडमॅप ठरवत असताना न्यायप्रिय मुख्यमंत्री म्हणून माझं नाव घ्या हो मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे विरोधकांवर अन्याय होऊ देणार नाही हा विरोधकांचा अन्यायवर अन्याय नव्हता संतोष देशमुखची केस आम्ही सगळे मानवी मूल्यातनं लढत होतो पण तो आहे बीजेपीचा कार्यकर्ता तो आमचा कार्यकर्ता नाही आहे कार्यकर्ता आहे तो पण आमचा नाही आहे ते एका वेगळ्या पक्षाचा आहे माणुसकीच्या दृष्टीने ही सगळी केस लढत होतो आणि लढवू पण ज्या पद्धतीने सरकारने गोल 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 फिरवत सगळ्या दोन्ही केसेसला देण्याचा प्रयत्न केलाय हा आहे हा महाराष्ट्राच्या न्यायप्रिय जनतेवरती अपमान आहे या दोन्ही केसेस मध्ये मला वाटत नाही हा सरकार न्याय देईल त्यामुळे आता ही लढाई रस्त्यावर येऊन लढावी लागेल सूर्यवंशी तर केस हास्यास्पद करून टाकली बिचारा लॉ विद्यार्थी मेला तो मेला कसा हे थांबण्याचं धारिष्ट सरकारने नये तुम्ही खोटा पोस्टमार्टम रिपोर्ट सांगता की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता त्याच्यामुळे माणूस मरतो, मानुस मरतो का ब्रेथलेसनेसमुळे माणूस मरतो का कधी झाला त्याला ब्रेथलेसनेस किती वाजता झाला ब्रेथलेसनेस तो मृत कसा काय आला तुमच्या हॉस्पिटलमध्ये तो किती वाजता मृत पडला त्याला ब्रेथलेसनेस होता तर तो गेला का जेलरच्या ऑफिसमध्ये त्याला कुठे झाला ब्रेथलेसनेस हजार प्रश्न आम्हाला विचारायचे होते पण हे प्रश्न विचारल्यानंतर सरकार अडचणीत येईल म्हणून अध्यक्षांची अध्यक्ष म्हणून भूमिका न बजावता सरकारचे उजवे हात म्हणून भूमिका बजावली आणि आज लोकशाही मूल्यांना काळीमा फासली गेली म्हणून आम्ही सगळ्यांनी सभात्याग केलाय या दोन्ही केसेसमध्ये न्याय मिळणार नाही असं आजच्या आमच्या चाम मनाला खात्री पटू लागली आहे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे कारण का वाल्मिक कराडनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील कोणाची किती संपत्ती आहे कुणानी काय केलंय कुणाचे कुठे लफडी आहेत सगळं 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 माहीत असलेला जगातला एकमेव माणूस हा वाल्मिक कराड आहे तेव्हा वाल्मिक कराडच्या फोन मधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून वाल्मिक कराडला पण वाचवणार वाल्मिक करणला वाचवला तर बाकीच्या वाचणार आहेत पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः माझा खास माणूस आहे काल परवा सांगितलं आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार त्या माणसाला बाजूला बसवून म्हणजे धनंजय मुंडेला देखील हे सरकार घाबरते की काय अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली आहे जर दहशतीचं राज्य महाराष्ट्रात निर्माण असेल होत असेल तर शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे सोसायटीच्या चौकशीला काही अर्थ नाही न्यायालयीन जेव्हा ते म्हणतात की पूर्वीची पालेमुळे खळावी लागतील तर आमचं तेच म्हणणं आहे की तो सिरियल किलर आहे हे सगळ्या खुनांची मालिका झाली असताना जर तुम्ही म्हणता काहीच संबंध नाही तर मी साधी एक केस सांगतो बबन गीते म्हणजे गीते विरुद्ध जी मर्डर केस आहे परळी मधली त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर कोण होता महाजन तोच महाजन आज त्या मत्स्यजोग मध्ये ऑफिसर आहे मा, त्यांनी महाजनांची पाठराखण केली बरोबर आहे पण त्या केसमध्ये तीनशे सात आरोपी मालमिक कराड आहे मालमिक वरती तेव्हा गुन्हा का नाही दाखवा त्याला अटक का नाही केली आजपर्यंत आजपर्यंत एवढे वर्ष झाले त्याला का अटक केली नाही मोका मो, कोणाला लावणार येत होते त्याला मोकाट सोडला होता मोकाट आणि एवढे वर्ष तो मोकाट सोडून फक्त सिरियल किलिंग च काम करत होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्याकडे एक वंजारी म्हणून मी सांगतो तुम्हाला असं आहे की मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही तो म्हणाला एमसीआर आरमधनं आला आता एमसीआर आरमधनं आला मग एमसीआर मध्ये रात्री त्याला मारलं कोणी पाठीवर इंजरी झाल्या कुठनं त्याला श्वासोश्वासाचा जा त्रास झाला कधी कुठलंही उत्तर मिळालं नाही आम्हाला विचारताही आलं नाही श्वासोश्वासाचा त्रास होतो ना श्वासोश्वासाचा जा त्रास झाला आणि माणूस लगेच मिळाला असं तर होत नाही ना ब्रेथलेसनेस हे डेव्हलपिंग हे असतं ते डेव्हलप होत जातं अचानक श्वास कोणले गेला असं तर होत नाही इमिजिएट मरत इमिजिएट मरत नाही श्वासोश्वासाच्या त्रासानंतर हे सगळ्या खोटारडेपणा या सरकारने केलाय लाज वाटते की अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनांमध्येही जर सरकार राजकारण करणार असेल तर हे दुर्दैव आहे या सरकारची पुढील वाटचाल कित कशी असणार आहे हे आज स्पष्ट झालं काहीच झालं नाही लोकांनी स्वतःहूनच काठ्यात ओढून घेतल्या कोंबिंग ऑपरेशन झालं नाही पोलिसांनी मारलं नाही काहीच झालं नाही लोक अगदी त्यांनी फोटं सांगितलं त्यामध्ये सगळं फिरवण्याचा प्रयत्न केला आणि यांना वाचवण्याचं काम केलं त्यांनी पोलिसांनी